shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत ज्येष्ठ पौर्णिमा. तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपण वटपौर्णिमा जी आहे तर ती साजरी करत असतो. वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी वडाच्या झाडाखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, त्याचबरोबर कर्ज, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये वटवृक्षाला देववृक्ष मानलं जातं आणि या वटवृक्षामध्ये ब्रह्मा, श्रीहरी, त्याचबरोबर शिव, विष्णू, महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य हे खूप जास्त असतं. 100 वर्षापेक्षा जास्त या वडाच्या झाडाचे आयुष्य असतं, म्हणून त्याला अक्षयवट असंही म्हणतात. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठीच वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जाते. वटवृक्षामागे अनेक धार्मिक गोष्टी ज्या आहेत तर त्या सांगितल्या जातात. वटपौर्णिमेच्या दिवशी देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसूनच यमराजाकडून त्याचे प्राण जे आहेत तर ते वाचवले होते, म्हणून तिला वटसावित्री असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या वटवृक्षाखालीच भगवान शिवशंकरांनी कठीण तपश्चर्या जी आहे तर ती पूर्ण केली होती आणि म्हणूनच या वटवृक्षामध्ये देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने सुख शांती ही मिळत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी या वटवृक्षाला अतिशय महत्त्व आहे आणि आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचाच आहे. तर हा उपाय घरातली कोणतीही व्यक्ती करू शकते, स्त्री करू शकते, पुरुषही करू शकतो किंवा मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कुटुंबातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तर याचा जो फायदा आहे तर तो संपूर्ण कुटुंबाला होत असतो. जर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, कर्त्या पुरुषाची म्हणजे पतीची प्रगती होत नसेल, पतीला नेहमी अपयश येत असेल, तसेच मुलांना त्यांच्या कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपल्यावर खूप जास्त असं कर्ज झालेलं असेल, वारंवार संकट येत असेल आणि नेहमी आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे आणि उद्याच्या दिवशी जो व्यक्ती हा उपाय करेल नक्कीच त्या उपायाचं त्या व्यक्तीला पूर्णपणे फळ प्राप्त होईल. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी. तर एक अख्खी खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम टाकायचे आहे थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, तर थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. या तांदळावरती तुम्हाला थोडासा रवा जो असतो तर थोडासा रवा टाकायचा आहे आणि त्यावरती थोडी साखर टाकायची आहे. अशा तीन वस्तू ज्या आहेत तर या तुम्हाला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायच्या आहेत आणि यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या वटवृक्षापाशी तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला 2 अगरबत्त्या प्रज्वलित करून वटवृक्षाखाली तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर तुम्ही जे पाणी सोबत घेऊन गेले आहे ते पाणी या वृक्षाला अर्पण करायचं आहे, या मुळांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर त्याच वटवृक्षाखाली तुम्हाला एक छोटासा खड्डा घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला पुरून ठेवायची आहे. आता पुरून ठेवताना तुम्हाला पूर्णपणे बुजून ठेवायची नाही, थोडासा वरची बाजू जी आहे तर ती उघडी राहील, म्हणजे तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ज्या आहेत तर त्यांना त्यामधले पदार्थ जे आहेत तर ते सहजपणे खाता येतील अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वाटी आहे तर ही त्यामध्ये ठेवायची आहेत. आणि दोन्ही हात जोडून वटवृक्षाला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, त्याचबरोबर देवी सावित्री, भगवान शिवशंकर यांना मनोभावाने प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनातील ज्या पण समस्या असेल, अडचणी असेल त्या लवकरात लवकर दूर होऊ दे, तुमच्या कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. बघा, हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. सोबतच तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास असेल तर पितृदोष देखील या उपायाने दूर होतो असं म्हटलं जातं. म्हणून हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या वडाच्या झाडाची जी एक मुळी असते तर ती मुळी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. परंतु उद्या वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वटवृक्षाला इजा होणार नाही यासारख्या गोष्टी आपण करत नाही, जसे की या झाडाची फांदी तोडायची नाही, पानं तोडायची नाहीत किंवा मुळं देखील आपल्या दिवशी तोडायचे नाही. म्हणून तुम्हाला या वृक्षाखाली जर एखादी मुळी जी आहे तर ती पडलेली दिसेल तर ती तुम्ही उचलून घरी आणली तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची मुळी जर आपल्या घरात आणून ती स्वच्छ धुवायची आहेत आणि धुतल्यानंतरनं एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. हा उपाय केल्याने सुद्धा मग लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते.
घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि या वृक्षामध्ये एक दैवी शक्ती असते. यामुळे हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केला तर नक्कीच त्याचं खूप अधिक पटीने आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. अशा पद्धतीने उद्याच दिवशी आपले हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.